हे पहा, वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. पहा, काही राहिलं याच्यात. सारा जो गाळा आहे तो काढून टाकला आहे आपण बाजूचा. चला आता टाकं उचलू. हे आहे टाकं आणि जोडून देऊया. तर चला एका हातात टाकं उचलूया आणि इथं जोडून देऊया. तर आलो आहे आपण. हे पहा, आता इथं टाकं लावलं आहे बरोबर. हे पहा, हे स्विच आहे त्याची. हां, तर हे असं एका हातानं जोडू. हे पहा, हे असं असतं ते. हे असं एका हातानं जोडू. हे पहा किती सोपं आहे, एकदम अगदी सोपं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. आणि उजव्या हातानं फिरूया. आणि हे पहा, याच्यानंतर हे जोडूया. हे कनेक्शन इनलेटचं आहे, म्हणजे इकडून पाणी येतं आहे. आणि हे पण कनेक्शन आपण जोडलं आहे. हे पहा, हे हे कनेक्शन जोडणं झालं आपलं आता. आणि आता राहिलं कॅप. तर ही पिवशी घेऊया हातात आणि याच्यानंतर याच्यावरती अशी कॅप लावून देऊ. कॅप धुवायचीच राहिली आपली, बरं जाऊ दे आता. एक, दोन, तीन, पहिले अशी कॅप ठेवून देऊ. हां हां तर कॅप ठेवली, तर कॅप ठेवली. आता फिरून घेऊ. एक, दोन, तीन, चार. तर फिरलाय आता. आणि आता आपण बरोबर सेटअप केलं आहे का नाही हे पाहून घेऊ या साईडला. तर हे पहा, ह्या साईडला बरोबर आहे. तर सेटअप गाईड, क्विक गाईड बरोबर आहे आपली. आणि नळ आता चालू करूया. हे पहा, आणि आता आपल्याला पाणी भरायसाठी त्या एअरवलवर जाणं आहे. आणि आता नळी लावून देऊया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो. ही झाली क्विक सेटअप आपल्या टाकीची. आणि ही आजचा व्हिडिओ आपण आता क्लोज करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.